नमस्कार, मी निखिल सुतार, सांगली जिल्हा युवक काँग्रेस सरचिटणीस. आमचे नेते राहुलजी गांधी यांनी वोट चोरीचा जो मुद्दा काढलेला आहे त्याच्या अनुषंगाने आमचे महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहेत शिवराजदादा मोरे, युवक काँग्रेस अध्यक्ष, त्यांनी आम्हाला सक्त निर्देश दिले आहेत की बूथ टू बूथ जाऊन या मतदार यादींची जी तपासणी करायची आहे, प्रत्येक ठिकाणी जाऊन या मतदार याद्या बरोबर आहेत का नाही त्या पाहायच्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही या विटा नगरपालिकेच्या मतदार याद्या बघण्याची सुरुवात केली. त्यात आम्हाला असं आढळून आलं की कमीत कमी हजारहून जादा कमीत कमी हजारहून जादा दुबार नोंदणी मतांची झालेली आहे. म्हणजे ह्या ह्या वार्डात पण तेच नाव आहे, त्या वार्डात पण तेच आहे, आणि परत दुसऱ्या वार्डात पण हेच आहे, तिबार पण आहे. असं एक मला प्रथम निदर्शनात आलं. त्यानंतर असे घोळ लक्षात आलेत की घर नंबर तोच आहे, व्यक्ती वेगळा आहे, गल्ली वेगळी आहे, पण घर नंबर एकच आहे. असं कसं होऊ शकतं? घर नंबर तोच असं कसा असू शकतो? एकाच माणसाचा एक एकच घरा नंबर असला पाहिजे ना, एकाचा वेगळा, दुसऱ्याचा वेगळा, तिसऱ्याचा वेगळा असं असलं पाहिजे, पण वेगवेगळ्या गल्लीतल्या लोकांचा एकच घर नंबर, अशा गोष्टी ह्यामध्ये आता चालूला आढळून आलेल्या आहेत. दुसरा विषय असा आहे की तो माणूस इथं राहतच नाही आणि त्या माणसाचं मतदान इथं आहे, तो राहतोय तिकडं, त्याचं तिथं पण मतदान तो करतोय आणि इथं पण मतदान करतोय, हे कसं होऊ शक्य आहे? मग तशा पण पद्धतीची ह्या ह्या मतदार यादीमध्ये नावं आढळून आले आहेत. काही लोकांचं असं झालंय की नाव आहे पण वडिलांचं नाव नाही, आडनाव नाही, मग ते कसं शक्य आहे? मग तरीसुद्धा त्यांना निवडणूक आयोगाने मतदान ओळखपत्र दिलेलं आहे आणि ते मतदान ओळखपत्र घेऊन आता येणाऱ्या इलेक्शनला मतदान करायला तयार लोक आहेत. मग त्यांचा आई नाही, वडील नाही, कुठला पत्ता नाही, काय नाही, मग ते मतदान त्यांना कसं करून दिलं पाहिजे? काही ठिकाणी असं झालं आहे की अठरा वर्षाच्या आतली मतदान नोंदणी करून घेतलेली आहे जाणीवपूर्वक. मग ते जाणीवपूर्वक केलेली जी नोंदणी आहे ती समजा धरून त्याला कोणीतरी आक्षेप घेतला आणि आक्षेप घेतल्यानंतर त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई होणे गरजेचं आहे. त्यांना तो लहान आहे, हे आहे, त्यांना आधीच निवडणूक आयोगानं जे काय असेल ती सक्त निर्देश दिले पाहिजे. जर सापडला तर कायदेशीर कारवाई केली तर त्या जो जो कोणी विद्यार्थी आहे त्याचं करिअर थांबणार आहे, म्हणून आम्हाला त्याची काळजी आहे आणि म्हणून आम्ही त्यासाठी आत्ताच शासनाला त्या पद्धतीनं निर्देश दिलेले आहेत. अजून विषय असा होतोय की ह्यांची एवढी गडबड का चालली आहे, म्हणजे निवडणूक घेण्याची, निवडणूक मतदारांवर लादण्याची एवढी गडबड का चालली आहे? त्याचा अडचण अशी झाली आहे, ही पूर्ण मतदार यादी आधी क्लिअर करण्यात यावी, मग जी काय असेल ते इलेक्शन लादण्यात यावं. सरकारी कर्मचाऱ्यांवर तर इतका लोड आहे की ह्या चार पाच दिवसात हे सगळ्या गोष्टी होणं अशक्य गोष्ट आहे. म्हणजे किती जरी त्यांनी पळायचा प्रयत्न केला, ही दिवाळी आहे, आपला दिवाळी हा सण प्रत्येक घरात साजरा केला जातो, सा सरकारच्या कर्मचाऱ्यांनाही दिवाळी आहे, इलेक्शनसाठी दिवाळी बाजूला ठेवून त्यांनी काम करणं ही सुद्धा अतिशय चुकीची गोष्ट आहे. त्यासाठी हरकती घेण्याचा वेळ वाढवावा, इलेक्शनचा आमच्या आम्हाला ह्या मतदार यादीचा पूर्णतः अभ्यास करण्यासाठी वेळ वाढवून मिळावा, त्यानंतर आम्हाला समजणार आहे की काय चुकी आहे. कारण कसं आहे, सरकारकडं स्टाफ आहे, त्या स्टाफच्या मार्फत ते सगळं करतायत तरी त्यांना एवढा वेळ लागतोय. मग आमच्याकडे कोणता स्टाफ नाही, आम्ही जे काय कार्यकर्ते बरोबर सगळे जमतोय त्यांच्या अनुषंगाने हे सगळं करतोय. मग ह्या हे करायला आम्हाला वेळ लागणार ना थोडासा. बरं, अचानक इलेक्शन डिक्लेअर करून तुमचं तसं होणार नाही. आम्हाला या प्रत्येक नावाशी, बरं मी पुराव्यानिशी बोलतोय, माझ्याकडे कागद आहे, त्या कागदाच्या अनुषंगाने मी काढलेले घोटाळे आहेत आणि या घोटाळ्याच्या अनुषंगाने मी बोलतोय, ही संपूर्ण यादी आहे. आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की जे काय इलेक्शन आहे, आत्ता जे तुम्ही गडबडीने इलेक्शन घ्यायला लागलाय, कुठंतरी इलेक्शन आपण भाजप सरकार, बरं आता ही ज्या आत्ता ज्या प्रशासनाकडे नोंदी आहेत, म्हणजे आता ज्या तक्रारी नोंद झाल्यात त्या संपूर्णतः सत्तेत असणाऱ्या पक्षाने केलेल्या आहेत किंवा काँग्रेस पक्षाने केलेल्या नाहीत, सत्तेत असणाऱ्या पक्षाने केल्या आहेत. अशा अठराशेहून अधिक तक्रारी आत्ता निवडणूक आयोगाकडे विटा नगरपालिकेच्या आलेल्या आहेत. मग तरी त्यांची तर दखल घ्या ना, काँग्रेस पक्ष म्हणून आमची राहू दे दखल घ्यायची, पण त्यांची तर दखल घ्या. म्हणून आम्हाला विनंती आहे सर निवडणूक आयोगाला की हे इलेक्शन जोपर्यंत या मतदार याद्या पूर्णपणे क्लिअर होत नाहीत तोपर्यंत इलेक्शन पुढे ढकलण्यात यावं. नमस्कार.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.